नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज रविवार, तर रविवारचा आजचा बेत आहे. हे मटण आपण पाऊण किलो मटण घेतलेलं आहे. स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून पाणी निथरून घेतलेलं आहे. तर आज मी आजची भाजी माझ्या आजीच्या पद्धतीनं करणार आहे, एकदम सोप्या आणि कमी मसाल्यामध्ये, ताजा मसाला वापरून. तर आपण सगळ्यात अगोदर हळद टाकून घेणार आहे त्याला. हळद आणि मीठ अगोदर लावून घेणार. माझी आजी अशीच करायची, अगोदर हळद मीठ लावून थोडंसं मुरू देत होती. तर हे अशा पद्धतीनं अगोदर आपण हे छान असं हळद मीठ लावून आपण ह्याला पूर्ण कालवून घेणार आहेत, पूर्ण पीसला. तर हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण छान असं हळद मीठ लावून घेतलेलं आहे. हे कलेजीचं पीस आहे. तर आपण आता फोडणी तयार करून घेऊ. तर आपण कुकरमध्ये करून घेणार आहे. आता माझी आजी आता चुलीवर बनवायची, पण आता वेळ नाही मला, मी नंतर तसं पण एकदा करून दाखवणार आहे तुम्हाला ह्या पद्धतीनं. आता सध्या कुकरमध्ये टाकते. तर हे तेल गरम केलेलं आहे, याच्यामध्ये कांदा टाकतो आपण. एक मोठा कांदा बारीक कट केलेला आहे. तर हे कांदा छान आपल्याला एकदम मस्त तळून घ्यायचा आहे. तर झालेला आहे बघा. तर या वेळेला आपण आता हे जे आपण मटण भिजवून घेतलं होतं ते टाकून घेणार आहे. आणि छान ह्याला तेलामध्ये एक मिनिटभर आपण चांगलं परतून घेणार आहे. आणि आलं आणि लसूण याची पेस्ट आहे एक दीड चमचा, ती मी टाकून घेते. आपण आलं लसूण फ्राय करून घेतलेलं नाही, असं कच्चंच आपलं जाडसर खलबत्त्यामध्ये वाटून टाकणार आहे. तर ते टाकले. ह्याच्यानंतर गावरान टोमॅटो घेतलेला आहे एक मोठा कट करून, तो टोमॅटो पण टाकून घेते. बघा आपलं थोडंसं वेगळं पण आहे. टोमॅटो, आलं लसूण वगैरे आपण तेलामध्ये फ्राय केलेलं नाही, कच्चंच टाकतोय. आणि याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर वाटलेली नाही, आपण चिरून टाकणार आहे.
आणि छान आता याला हलवून घ्यायचं आहे, कारण मीठ असल्यामुळे, हळद असल्यामुळे याला लगेच पाणी सुटलं जातं. तर आपल्याला याला पाणी सुटेपर्यंत थोडंसं असंच शिट्टी न लावता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिट्टी लावायच्या अगोदर आपण झाकून ठेवणार आहे आणि अर्धा तांब्या आपण पाणी याच्यावर गरम करायला ठेवणार आहे, कारण आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे. तर हे पाणी पण आपलं छान गरम झालेलं आहे. बघू आपण, बघा कसं मटणला पण छान असं त्याच्या अंगचं पाणी सुटलेलं आहे. हे अशा पद्धतीनं तुम्ही काळ्या मसाल्यातलं, ताज्या काळ्या मसाल्यातलं मटण करून बघा, तुम्ही हॉटेलची चव विसरून जाल, इतकं छान होतं. तर यावेळेला आपल्याला आता याच्यामध्ये गरम पाणी सोडून द्यायचं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि एकदम मऊ असं शिजवायचं आहे आपल्याला याला. तर याच्यासाठी आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि चांगल्या पाच सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. तोपर्यंत आपण मसाला, ताजा मसाला करणार आहे त्याची तयारी करू. तर हा ताजा मसाला आपण करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. नंतर हे जावित्रीचा तुकडा आहे, मोठी वेलची आहे, नंतर छोटी वेलची चार पाच घेतलेले आहेत, दालचिनीचा तुकडा आहे, मिरे, लवंग आणि उंची शहाजिरी, नंतर लाल मिरची आहे सुकी, नंतर हे दगडी फूल आहे, काळं फूल, नंतर तमालपत्र आहे आणि हे धने आहेत. हे थोडेसे बी आहेत ह्याचे, ते याच्यामध्ये टाकलेले आहेत तिखटसाठी. तर हे धने पण आहेत. एवढं साहित्य मी आता भाजून घेणार आहे. आणि हा भरपूर असा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, हा पण आपण भाजून घेणार आहे. तर तवा गरम करायला ठेवला आहे आपण. आता याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे. जास्त तेल टाकायचं नाही, कमी तेलामध्येच भाजायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहे, कारण खोबरं पटकन करपतं, त्याच्यामुळे भाजून आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे भाजून झालेलं आहे. आप आता याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं तेल निथरायला ठेवलं आहे खोबरं, तर आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ. कांदा पण आपल्याला एकदम चांगला लाल भाजायचा आहे. तर हे कांदा असा आपला लालसर झालेला आहे. त्याला आपल्याला आणखी थोडा वेळ असंच तव्यावर एका कडेला ठेवून द्यायचा आहे सरकवून. आणि अलीकडं आपल्याला मसाले भाजून घ्यायचे दुसरे. तर आता आपण धने टाकून घेणार आहे याच्यामध्ये.
थोडंसं तेल टाकायचं आणि छान एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, एकदम धन्याचा असा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर हे पण आपल्याला साईडला करायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता सुके मसाले थोडेसे जे आहेत खडे मसाले ते टाकायचे, थोडं तेल टाकून. तर ही मोठी वेलची, नंतर हे छोटी वेलची, लवंग, मिरे आणि उंची शहाजिरे, दालचिनी हे सर्व आपण टाकून घेणार आहे. छान हे पण भाजून घ्यायला घ्यायचं एकदम. आणि याच वेळेला हे आपल्याला काळं फूल पण टाकायचं आहे, हे पण आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. आणि हे तमालपत्र पण टाकायचं, हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकते. बघा ह्या वेळेला कांदा पण याच्यामध्ये छान भाजला जातो. आणि आता शेवटी सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये ही मिरची आहे, सुकी मिरची, ती पण टाकून भाजून घ्यायची. त्याच्यावर पण थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तर हे सर्व साहित्य आपण एकदम छान भाजून घेतलेलं आहे. एकदम मस्त सुगंध सुटला, कांदा पण चांगला आता भाजून तयार झालेला आहे. तर हे काढून आपल्याला घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये एकदम छान बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला मसाला पण असा छान बघा एकदम वाटून झालेला आहे, मस्त एकदम बारीक. तर आपण आता फोडणी देऊन घेऊ. तर कुकर बघू उघडून आपण मटण शिजलंय का नाही ते. बघा एकदम छान एकदम आपलं असं मस सहज असं तुटलं चाललंय. तर छान शिजलेलं आहे. फोडणी देऊन घेऊ आता आपण. तर पातेलं गरम झालंय, आपण दोन चमचे तेल टाकून घेणार आहेत. तर तेल छान गरम झाल्यानंतर हे आपल्याला वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तेलात परत एकदा फ्राय करायचा आहे. तर दोन मिनिट आपल्याला भाजलेला आहे, पण दोन मिनिट परत तेलामध्ये आता परतून घ्यायचं आहे छान. तर छान आता तेल सोडलंय, आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊ मटण.
तर हे अशा प्रकारे आपण कुकरमधलं टाकून घेतले. थोडंसं गरम पाणी सोडते, रस्सा जेवढा पाहिजे तेवढा, आणि छान एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. तर हे अशा प्रकारे बघा आपले छान एकदम असं कड आलेली आहे आणि कलर पण बघा एकदम किती सुंदर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर या वेळेला आपल्याला याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कोथिंबीर टाकून घेते आणि गॅस बंद करायचा आणि छान परत एकदा अजून ढवळून घ्यायचं. मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर हे अशा प्रकारे आपलं झणझणीत असं काळं मटण आजीच्या हातचं मी ताजा मसाला वापरून क केलेला आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून माझे दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you.